आता यांनी नाही म्हणते ते, आता कसं करायचं लग्न यावं सांगा बरं. आम्ही रोज 100 रुपये कमवून इथं पैसा आम्ही जमा केला वा. मग आमच्या ह्यांनी पैसे द्यावा आम्हाला 1 लाख रुपये.
आता मुलीच्या लग्नाचा प्रश्न निर्माण,
मग कसं काय करावं सांगा आता तुम्ही.
डोळ्यामध्ये पाणी येतं.
मग आता का कष्ट केलेला आहे, कष्टाचे पैसा आहे म्हणून डोळ्यामध्ये पाणी आहे. आमच्या आमच्या ह्यांनी पैसे द्यावा बघा बाई.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
सोलापुरातील समर्थ सहकारी बँकेवरती RBIनं निर्बंध लादले आणि त्यामुळं या ठिकाणच्या बँक खातेदारांची धावपळ जी आहे ती सुरू झाल्याचं एकूणच चित्र आपल्याला पाहायला मिळते. आपण सध्या या बँकेमध्ये आहोत आणि आपण पाहू शकताय की या ठिकाणी महिला बँक खातेदार असतील, पुरुष असतील, वृद्ध असतील, ते या बँकेमध्ये आता पैसे काढण्यासाठी त्यांची धावपळ जी आहे ती सुरू झालेली आहे. खरं तर या ठिकाणी जे निर्बंध लादलेले आहेत त्यामुळे कोणालाही या ठिकाणी ठेवी ज्या आहेत त्या काढता येणार नाहीयेत. ऐन दिवाळीच्या तोंडावरती पैसे अडकल्याने सर्वसामान्य लोकांची कुचंबना जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. खरं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं तर अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यामुळं मागच्या वर्षीच्या ऊसाचे पैसे सुद्धा आतापर्यंत या ठिकाणी जमा झाले नाही. त्यामुळे शेतकरी असेल, महिला वर्ग असेल, काही तर लाडक्या बहिणी आहेत त्यांचे सुद्धा पैसे या ठिकाणी अडकलेले आहेत. आपण पाहू शकता दृश्यांच्या माध्यमातून या ठिकाणी महिला आहेत. काकू, किती पैसे अडकले आहेत आणि किती काढायला आला होता, काय मिळतंय का आता?
काय 1.5 लाख रुपये अडकले ते.
मग काय बँकवाले काय म्हणाले?
काय मिळतेत म्हणते 6 महिने.
6 महिन्याने. आता दिवाळी तोंडावर आली.
आता आले पण आता म्हणलं तरी बी त्यांना तिथं मिळते.
बोला.
हे माझे 5.5 लाख अडकले ते.
बर.
आल्यावर काढायला आल्यावर त्यांनी म्हणले एक 8-10 दिवसांनी चालू होईल, देतो म्हणले. गपच बसले.
तर तुमचे किती अडकले?
माझे 20,000 रुपये तो.
बर.
हा, आलेले पगार रोज आम्ही कामाला जाय गेलेले पगार जमा झाले आमची काल. हा, मग 2 महिने झाले पगार नव्हती, 2 महिन्याचे पगार आले तर इथंच अडकून बसल्या. खायचं काय आणि दिवाळी करायचं काय सांगा.
किती कमवता रोज?
रोज आम्हाला असायला 300 रुपये हाजरी आहे. हा, मग ते 300 रुपये इथंच येऊन पडलेत रोज. 2 महिन्याचे येतात. सांगा काय करायचं?
आणि
ह्याने अगोदर आम्हाला सूचना द्यायला पाहिजे का नाही?
पण काय मॅनेजर वगैरे त्यांच्याशी काय बोलणं झालं तुमचं?
काय त्याने आमच्याकडे सगळं बातचीतच केलं नाही तर आम्ही सांगावं काय आता त्यांचं सांगा.
पण काय व्यवस्थापकांकडून काय सांगितलंय का तुमच्या पैशासंदर्भात, कधी मिळणार काय?
6 महिन्याने म्हणणार आहे.
माझी 1 लाख रुपयाची एफडी आहे, पुरीच्या लग्नासाठी मी ठेवले होते.
बर.
मग आता पुढच्या महिन्यात माझी 1 लाखाची एफडी संपत्ती आहे.
बर.
मग आता ह्यांनी म्हणते ती 6 महिन्यात मिळतंय, घाबरू नका म्हणते ती. मग आता आम्ही लग्नाला काय करायचं?
लग्न कधी आहे?
आता पुढच्या महिन्यात आहे.
मग कसं करायचं लग्न?
मग आता कसं यांच्याकडून घ्यायचं, आता कसं करायचं?
आता यांनी नाही म्हणते ते, आता कसं करायचं लग्न यावं सांगा बरं. आम्ही रोज 100 रुपये कमवून इथं पैसा आम्ही जमा केला वा, मग आमच्या ह्यांनी पैसे द्यावा आम्हाला 1 लाख रुपये.
आता मुलीच्या लग्नाचा प्रश्न निर्माण,
मग कसं काय करावं सांगा आता तुम्हीच.
डोळ्यामध्ये पाणी येत होतं.
मग आता का कष्ट केलेला आहे, कष्टाचे पैसा आहे म्हणून डोळ्यामध्ये पाणी आहे. आमच्या आमच्या ह्यांनी पैसे द्यावा बघा बाई. 6 महिने हे काय सांगून यांनी आम्हाला आत्ताच्या आत्ता पैसे द्यावं लागतंय. यांनी आम्हाला पहिलं काय सांगितले बी नाही ते बंद होत म्हणून. यांना काय तर माहिती असेलच का नाही सांगा बरं. यांनी शब्द सुद्धा सांगितला, रात्री कळाल्यावर आम्ही सकाळ कवा 10 वाजता इथं येऊन बसलावा, तर आता पैसे नाही ते म्हणताय सगळ्याच बंद आहे म्हणून सांगते त्यांनी. आमच्या आम्हाला 1 लाख रुपये यांनी द्यावं बघा.
नक्कीच आपण पाहू शकताय की या बँक ठेवीदारांची अश्रू जे आहेत ते अनावर होतानाचं चित्र आता पाहायला मिळतंय. खरं तर स्वतःच्या कष्टानं एक एक रुपया जमा करून त्यांनी या बँकेमध्ये ठेवलेलं होतं, मात्र अचानकपणे RBIने या ठिकाणी निर्बंध आणले आणि त्यामुळं बँकेवरती सुद्धा आता त्यांची कार्यवाही करायला त्या ठिकाणी त्यांना थोडीशी अडथळे येत आहेत आणि त्यामुळे सर्वसामान्य बँक खातेदार जो आहे तो पूर्णतः अडचणीत आल्याचं एकूणच चित्र सोलापूरमध्ये आपल्याला सध्या पाहायला मिळतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.